तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण मस्त राहू ना त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ आणि त्यांना आनंदात ठेवू शकू. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःच्या कुटुंबाला आनंदात ठेवा. तर चला आपण चालू करूया आपल्या गप्पांना, आपल्या विचारांना. पण हां, त्याच्या अगोदर मी अजून एक सांगू इच्छिते, जर तुम्ही माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे टिप्स जर तुम्हाला आवडत असतील तर खरंच माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करायला विसरू नका. तर चला मग आज आपण येऊया आपल्या मुद्द्यांवरती. जसे मी नेहमीच आपल्या मुलांसाठी वगैरे काहीतरी टिप्स सांगते, तर त्याचप्रमाणे आजच्या ह्या टिप्स सर्वांसाठीच लागू होतील असं सांगेल मी. भले ते गृहिणी असो, स्टुडंट असो किंवा आपल्या घरातले प्रमुख असो, कोणीही असो, त्यांच्यासाठी या टिप्स आपल्याला लागू होणार आहेत. तर आपण एखादं काम करण्याचं ठरवतो, म्हणजे एखादं ध्येय ठरवतो, एखादं लक्ष ठरवतो, ते पूर्ण करण्यासाठी आपण पूर्ण आपला जीव ओतून टाकतो. म्हणजे की काय करायचं आहे, कसं करायचं आहे, हे आपण ज्यावेळेस आपण लक्ष ठरवतो त्यावेळेस आपण करतो. पण लक्ष ठरवताना आपण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं मी म्हणते की जी सिस्टीम आहे ती आपली एक स्ट्रॉंग असली पाहिजे. म्हणजे बघा, जर आपण एखादं लक्ष ठरवलं की एखाद्या कोच, म्हणजे एखादा कोच असेल, एखाद्या स्पोर्टचा कोच असेल, त्यांनी जर ठरवलं की या या सामन्यामध्ये आम्हाला हा कॉम्पिटिशन कुठल्याही हालतीमध्ये जिंकायचाच आहे, हे त्यांचं लक्ष झालं की मला जिंकायचं आहे. पण जिंकण्यासोबतच त्यांना काय लक्ष द्यावे लागेल की त्या मागची जी सिस्टीम आहे ती कशी काम करणार आहे, ती मागच्या म्हणजे त्याच्या मागं ते जे काम करणार आहे ते कुठल्या पद्धतीने करणार आहेत. म्हणजे ज्यावेळेस कॉम्पिटिशन म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये जे कॉम्पिटिटर लागतील ते कसे आहेत किंवा ते कसे खेळत आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला काय करून घ्यायचं आहे, हे सिस्टीम आहे. मग ही जर सिस्टीम एकदम मजबूत असेल ना तर आपलं लक्ष हे पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे आपली सिस्टीम व्यवस्थित पाहिजे. अजून दुसरं एक गृहिणीसाठी जर उदाहरण द्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगेल की आपण ठरवलं की नाही आज मला माझं घर एकदम चकाचक करायचं आहे, हे काय झालं, आपलं लक्ष झालं की आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. आणि ते पूर्ण करण्यासाठी पण आपण गृहिणी जे आहोत ना ते स्वतःचा विचार न करता, स्वतःच्या आरोग्याचा न विचार करता, जेवण खावण वेळेवर न करता आपण ते लक्ष पूर्ण करण्यासाठी लागू की नाही मला आज पूर्ण घर व्यवस्थित साफसफाई करायची आहे. पण लक्षात घ्या, त्याचबरोबर जर आपण या लक्षाच्या मागच्या सिस्टीमकडे थोडंसं लक्ष दिलं की हे घर माझं म्हणजे घर घाण का होतंय, कुठं काय चुकतं, ह्याच्याकडे थोडंसं जास्त लक्ष दिलं जर आपण की ठराविक हे काम सगळ्यांना आपण सांगितलं की हे आपल्या वस्तू इथंच ठेवायची, तिथंच ठेवायची, किंवा मला हे चेंजेस करायचे आहे, तर मग आपण असं करू. तर टप्प्याटप्प्याने ते काम आपल्याला कसं करायचं आहे किंवा कुठलं त्याचा मूळ मुद्दा जर आपण पकडला की कुठं घर घाण होतं, हे जर सिस्टीम आपण लक्षात घेतली आणि ती जर सिस्टीम आपण व्यवस्थित लावली की प्रत्येकाला व्यवस्थित काम दिलं आणि घर कशामुळे खराब होतं ह्याच्यावरती जर आपण काम केलं तर हे आपलं सिस्टीम जास्त छान वर्क करू शकतं. तुम्हाला मी ध्येयासाठी अजून एक उदाहरण सांगते. आता समजा एखाद्याने ठरवलं की मला गायक व्हायचं आहे. गायक होणे हे काय आहे, त्याचं लक्ष आहे की मला गायक व्हायचं आहे, तो त्याचं ध्येय आहे की मला गायक व्हायचं आहे. पण गायक होण्यासाठी त्याच्या मागं कुठल्या पद्धतीने काम करावं लागेल, त्यामागं कुठली सिस्टीम लावावं लागेल, हे त्याला अगोदर पडताळून बघावं लागणार आहे. म्हणजे गायक होण्यासाठी त्याला कुठं क्लासेस लावायचे, क्लास लावल्यानंतर कुठल्या टायमाला त्याला रियाज करायचा आहे, कुठला अभ्यास करायचा आहे आणि कशा प्रकारे मला तो अभ्यास करायचा हे त्याला ठरवावे लागणार आहे. हे झालं त्याच्या मागची सिस्टीम. आणि ही सिस्टीम जर ओके असेल ना तर त्याला लक्ष त्याचं नक्कीच पूर्ण होणार आहे. त्यामुळे कुठलंही काम करताना ना आपल्याला आपल्या कामाच्या मागचं सिस्टीम, त्याच्या मागची पद्धत लक्षात घ्यायची आणि मगच मग ते काम करायला हाती घ्यायचं आहे. हे आपल्या असे उदाहरणावरून मी तुम्हाला सांगेल की लक्ष <clears throat> तर महत्त्वाचं असतंच, पण त्याचबरोबर त्याच्या मागं आपण ज्या पद्धतीने काम करतो, ज्या सिस्टीमने काम करतो, ती सिस्टीम ना तेवढीच महत्त्वाची असते. त्यामुळं मला हे सांगायचं होतं तुम्हाला की आपण लक्ष ठरवतो, पण त्याच्यामागं सिस्टीमने आपल्याला वर्क करायचं आहे, काम करायचं आहे. आणि एक दुसरा मुद्दा सांगायचा म्हणजे तुम्हाला, बघा, जर आपली सिस्टीम मजबूत असेल ना तर आपल्याला त्या सिस्टीमने चालायला सवय जर लागली तर आपल्याला प्रत्येक कामाची हे अशी सवय जर लागली सिस्टीमने काम करायची तर आपल्याला नेहमीसाठीच आनंद वाटेल. जसं की आता एखादं लक्ष ठरवलं, जसं मी आता उदाहरण दिलं गृहिणीचं, त्याचबरोबर अजून एक उदाहरण तुम्हाला देते की आता आपण एक पळायची स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये आपण एक रनरअप म्हणून काम करतोय आणि रनरअप म्हटल्यानंतर त्याचं लक्ष काय असणार की मला ह्या म्हणजे जे एक पट्टी असते आपल्याला तिथपर्यंत पळायचं आहे आणि त्या पट्टीपर्यंत कुठल्याही हालतीमध्ये मला पळायचं आहे आणि मला ही जी कॉम्पिटिशन आहे ती मला जिंकायचीच आहे. या विचाराने तो काय पूर्ण जीव ओतून त्याच्यामध्ये पळणार, पूर्ण जीव ओतून त्याच्यामध्ये तो धावणार आणि काय करणार, तो मला कुठल्या हालतीत कॉम्पिटिशन जिंकायचीच म्हणून तो ती कॉम्पिटिशन जिंकणार. जिंकल्यानंतर काय होणार आहे, तो तिथं एक जबाबदारी संपल्यासारखं वाटेल त्याला की का म्हणजे तात्पुरतं त्यांना आनंद होईल की माझं लक्ष पूर्ण झालं, मला छान वाटलं म्हणून तात्पुरतं त्यांना आनंद होईल. पण नंतर नंतर तो जो आनंद आहे तो विसरून जाईल आणि नंतर मग तो जसा अगोदर वागायचा किंवा जसं त्यांचं रुटीन होतं त्याप्रमाणे तो वागत जाईल. पण जर त्यांनी जर अगोदर हे जिंकण्याच्या अगोदर त्यांनी जर सिस्टीम व्यवस्थित लावली असती की नाही, मी सकाळी उठल्यानंतर थोडासा एक्सरसाइज करेन किंवा एवढा एवढा अंतरावरती मी चालल आणि मग मी धावणार किंवा माझ्या जेवणामध्ये हे हे असणार, जर त्यांनी असं सिस्टीमनी काम केलं तर काय होणार आहे, जरी त्यांचं लक्ष पूर्ण झालं ना, जरी त्यांनी धावपट्टीवरती त्याचं जिंकलेला असेल तरी पण जर सिस्टीम जर त्यांची ओके असेल तर ती सिस्टीम ते जर रेग्युलर जर त्यांनी जर ठेवली ना तर त्यांना नेहमीच आनंद होतो की मी रोज सकाळी लवकर उठतो किंवा एक्सरसाइज करतो किंवा रनिंगची प्रॅक्टिस करतो, मला अजून थोडंसं रनिंग वाढवावी लागणार, मग त्या वरच्यावर किलोमीटर वाढणार, मी आज एवढा किलोमीटर पळलो, मी उद्या एवढा पळणार आहे, हे एक वर्क करत राहणार. त्यामुळे सिस्टीम जर त्यांची मजबूत असेल ना तर त्यांचे भले त्यांचं लक्ष जरी पूर्ण झालं, त्याचा जो जिंकण्याचं लक्ष जरी पूर्ण झाला तरी सिस्टीम त्यांची जर मजबूत असेल, सिस्टीम जर त्यांची ओके असेल, त्यांची जी पद्धत आहे काम करण्याची ती जर ओके असेल तर ती पद्धत त्यांना सवयीची होईल आणि ती सवय हीच आपल्याला विजय मिळू शकते आणि आपल्याला एक कॉम्पिटिटर म्हणून आपल्याला तिथं जम बसू शकतो. तर हेच मला सांगायचं होतं तुम्हाला की सिस्टीमने काम करणं खूप म्हणजे खूप आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला जे काय आपण ठरवतो ना, जे लक्ष ठरवतो, भले तो लक्ष छोटा असू द्या ना मोठा असू दे, काही असू, पण त्याच्या मागं, त्या लक्ष्याच्या मागं किंवा त्या ध्येयाच्या मागं आपण कुठल्या पद्धतीने काम करतो, काय टार्गेटली काम करतो, हे आपण आपल्याला नक्की चेक करून पाहिलं पाहिजे. भले तो विद्यार्थी असो, जसं मी आता तुम्हाला 2-3 उदाहरण सांगितलेले, गृहिणीचं उदाहरण सांगितलेलं आहे, विद्यार्थ्यांचं पण उदाहरण सांगितलेलं आहे किंवा जे आपले कॉम्पिटिटर आहेत त्यांचे पण उदाहरण, हे कुठला पण ध्येय असू दे, भले आपल्या क्षेत्रातला असू दे, घरातला असू दे, कुठलाही असू दे, जर ध्येय आपण ठरवलं ना तर त्याच्या मागची सिस्टीम आपल्याला नक्की चेक करून बघायची आहे की आपण कुठल्या पद्धतीने काम करतो आणि सिस्टीम जर आपली ओके असेल ना तर आपण ध्येय नक्की जिंकणार. त्यामुळं कुठलंही काम करताना आपल्याला सिस्टीमने काम करायचं आहे, चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे, स्टेप बाय स्टेप काम करायचं आहे, त्याच वेळेस आपल्याला चांगली सवयी लागतात आणि जे आपलं काम आहे ते ओके होतं. त्यामुळं कुठलंही काम असू देत, आपल्याला सिस्टीमने काम करायचं, हेच मला या व्हिडिओमधनं तुमच्यापर्यंत आणायचं होतं. तर मला माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला काही लिहायचं असेल, काही सांगायचं असेल ते पण करा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.